तसंच पाहताना भैरी मर्जा तू खरा तिकडे बघ. तेव्हा ज्या सत्तेवरती गावचे बाबा त्या सत्तेवरती बालेकिल्ल्यापासून गाजरघाटीपर्यंत तुझा अधिकार आहे, त्या अधिकाराप्रमाणे भैरी भगवती जोगेश्वरी नवलाय पाहुण्या तुडबिंदुकेश्वर जंबुकेश्वर बारापासाच्या आकाराची समतूत घाल तू करा त्या ठिकाणी समतूत कर. तेव्हा आता लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी तोंडावर त्या ठिकाणी आलेली आहे आणि भारतीय जनता पक्षातर्फे नारायणजी राणे आज तुझ्या चरणाचे सहकुटुंब तुझ्या चरणाशी इथं आलेले आहे. तुला आपलं मानाप्रमाणे त्याने आपलं श्रीफळ त्या ठिकाणी पुरवलेलं आहे. हे तू आपलं त्या ठिकाणी मान्य करून घे. राणे घराण्याच्या मूळ पुरुषाची खऱ्याची थलाची जलाताची घरवंडी मालकाची राहत्या ठिकाण मालकीच्या कारणाची समजूत घाल तू करा त्या ठिकाणी समजूत ठेव. आता त्या भारतीय जनता पक्षातर्फे आज त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता तुझा आशीर्वाद घेऊन इथून ते रवाना होणार आहे. त्याप्रमाणे खऱ्या तिकडे लक्ष करो, ते त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहा. आता प्रमाणे खऱ्या तिकडे लक्ष करो, तिथं त्यांना कुठल्याही प्रकारच्या अडी अडचणी त्रास निर्माण न होता जे उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी ते आता भरणार आहे त्याप्रमाणे तुझा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा करून ते आणि त्यांचे जे सहकारी त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी त्यांचा पुढचा प्रवास त्या ठिकाणी सुरू व्हायचा आहे, प्रचार वगैरे व्हायचा आहे, उमेदवारी अर्ज आज त्या ठिकाणी भरणार आहेत आणि तुमचं जे कार्य त्यांच्याकडे त्या ठिकाणी सोपवलं जाणार आहे त्याप्रमाणे खऱ्या तिकडे व्यवस्थित तऱ्हेने त्यांचं त्या ठिकाणी संरक्षण झालं पाहिजे आणि तुझ्या आशीर्वादाने त्यांना त्या ठिकाणी भरघोस यश तिथं मिळालं पाहिजे. त्याप्रमाणे तुझा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा कर. ऋषी ऋषीप्रमाणे त्या कुटुंबाला तिथं सुखाचा मार्ग तरता कर आणि जसा आता पण त्या राणी घराण्याचा पदरात ठेवून संरक्षण केलं ते संरक्षण कायम ठेव. राखंड रखवाली करणी बरं कर.
घालताय. Thank you.